सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी मानले जाणाऱ्या उजनी धरण अद्याप मायनसमध्येच आहे. प्लसमध्ये येण्यासाठी आणखी काही दिवसांची वाट पाहावी लागणार आहे. उजनी सध्या उणे 19 टक्क्यावर असून पावसाळा सुरू झाल्यानंतर 7 जून ते 23 जुलै या 46 दिवसात धरण साधारणतः 21 TMC पाणी वाढले आहे. आता धरणात 15,000 क्युसेक पाण्याची आवक आहे. उजनी धरणाची पातळी उन्हाळ्याच्या शेवटी उणे 60 टक्क्यापर्यंत गेली होती. 7 जूनपासून पावसाळा सुरुवात झाल्यापासून 23 जुलैपर्यंत धरणात पाणी यायला सुरुवात झाली आणि सध्या धरण प्लसमध्ये येण्यासाठी आणखी 6.5 TMC पाणी अपेक्षित आहे. 7 जूनला उजनी धरणात केवळ 31.54 TMC पाणी होते आणि आता धरणात 53 TMC पाणीसाठा आहे. आता पुणे जिल्ह्यात कमीत कमी पाऊस सुरू असल्याने उजनी धरणात विसर्ग वाढू लागला आहे. पुणे, नगर, सोलापूर, धाराशिव या जिल्ह्यांचे संपूर्ण लक्ष उजनीच्या धरणाच्या पाणी पातळीकडे लागले आहे आणि आता धरणात 53 TMC पाणी आहे. आता पुणे जिल्ह्यात कमी कमी पाऊस सुरू झाल्याने उजनी धरणात विसर्ग वाढू लागला आहे. पुणे, नगर, सोलापूर, धाराशिव या जिल्ह्यांचे संपूर्ण लक्ष उजनी धरणाच्या पातळीकडे लागले आहे. पावसाळा सुरू होऊन 1.5 महिने संपला तरी देखील धरण परिसरात अजूनही दमदार पावसाची प्रतीक्षा आहे. त्यामुळे सध्या पुण्यातील पावसावर उजनीची मदार अवलंबून आहे. उजनी धरणात वरील बाजूला घोड, चाकसमान, पवन, मुळशी, खडकवासला, वडवळे, कासारसाई, आदरा धरणे आहेत. पुणे जिल्ह्यातील पावसामुळे या धरणाची पाणी पातळी वाढत असून खडकवासला धरण 90 टक्क्याहून अधिक भरले आहे. त्यामुळे धरणाच्या सांडव्याने नदीपात्रात कधीही पाणी सोडले जाऊ शकते, असा इशारा खडकवासला पाटबंधारे विभागाच्या अभियंत्यांनी दिला आहे.